अहिल्याबाई शिक्षण संकुलामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. श्री उषःकाल दलित शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित अहिल्याबाई शिशुशाळा, प्राथमिक शाळा भारतरत्न इंदिरा गांधी, अहिल्याबाई प्रशाला व अहिल्याबाई कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे आज आषाढी एकादशीनिमित्त वारीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी संस्थेअंतर्गत चालणाऱ्या सर्व विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी व पालक, परिसरातील नागरिक व आजी माजी विद्यार्थी व शिक्षकांनी मोठ्या आनंदाने उत्साहात सहभाग घेतला.
भक्तिमय देह आता पंढरी सधावला. हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला. हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला. हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया.
तुळशी माळ पितांबर तुझा वेश भावला. नामदेव पायरीशी माथा टेकला. तुझी ठाई देवा जीव हा सुखावला. सज्जनांचा मेळा वाळवंटी विसावला.
ओ भक्तिमय देह आता पंढरी सधावला.
भक्तिमय देहाता पंढरी सधावला.
हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला. हरी तुझ्या दर्शनासी जीव हा धावला. हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा पाया माझा विठुराया. हो वैष्णवांच्या पावलांनी चालतो विठ्ठल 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 विठ्ठल. हो लहान थोर मुखातून तुझेच नाव विठ्ठल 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 विठ्ठल. टाळ घोष हरिनाम रे, अभंगाचा तूच बोध रे.
माय माऊली भक्ताची आस तू, गाव पंढरी तारी आमुच्या पास तू.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल जय जय. हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला, हरी तुझ्या दर्शनासी जीव हा नादावला. हो अनंत हे रूप, अनंत ही माया, विटेवरी उभा माझा विठुराया. चंदनाचा टिळा, सावळी ही काया, ब्रह्मांडाचा.
एक महत्त्वाचा भाग आहे जो तुमच्या हृदयाला शिवून जाईल. ज्ञानेश्वरी लिहिणारे ज्ञानोबाराय, वय 22 वर्ष. वारकरी संप्रदायाची स्थापना फक्त 3 वर्षात केली त्यांनी. 16 वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली आणि फिरतीवर गेले ज्ञानोबाराय. त्या फिरतीमध्ये 2-3 वर्ष जे त्यांना काही मिळाले तेवढे वर्ष त्यांनी वारकरी संप्रदायाच्या स्थापनेत लावले. म्हणून त्यांचा शब्द आहेत, इवलेसे रोप लाविले. वारकरी संप्रदायाचं बीज, सर्व धर्म समभाव, सर्व जाती समभाव, हे बीज वारकरी संप्रदायात माऊलींनी लावलं. आणि 22व्या वर्षी कार्तिक शुद्ध एकादशीला सगळे संत पंढरपुरात जमा झाले असताना हसता हसता ज्ञानोबाराय भगवंताला म्हणतात, देवा मला आता थांबावंसं वाटतं. सगळा हसणारा वर्ग, केवढे ज्ञानोबारायांचा अधिकार महाराज. 22व्या वर्षी जीवन थांबावं वाटणं ही काही साधी गोष्ट आहे. आणि सृष्टीतले पहिले व्यक्ती आहेत की 22व्या वर्षी थांबायची इच्छा करणारे. इथं 95चा म्हातारा होतो आणि डॉक्टरकडे नेलं, म्हणतो अजून जरा इंजेक्शन द्या, राहिलेत 5. ह्याचं काही शतक पूर्ण करून भारताला खड्ड्यात घालायचंय काय? काय करणार आहे 5 वर्ष राहून? काय नवीन लग्न करणार आहे, नवीन व्यापार करणार आहे? दात नाहीत, डोळे नाहीत, ऐकू येत नाही, तरी म्हणतो अजून जगायचंच आहे. 22व्या वर्षी भगवान श्री ज्ञानोबाराय भगवंताला पंढरपूरला विनंती करतात, मला थांबायचे, शांत व्हायचे. आणि अचानक संत समुदाय थांबतो त्यावेळेस, हसता हसता बंद पडतो. काय ज्ञानोबारायांची भावना आहे. त्यांना विचारलं, माऊली इतक्या लवकर? नाही. माऊली म्हणतात, गुरुच्या नंतर जाणं हे चांगलं नाही. जेवढ्या स्त्रिया बसल्या असतील त्यांना कल्पना असेल, कितीही मुलगा मोठा असू द्या, पण त्यांना जर विचारलं काय इच्छा आहे, तर सौभाग्यवती गेलं पाहिजे ही इच्छा आहे. वैधव्य जीवनामध्ये नको. अतिशय वाईट महाराज. तुम्ही कोण आहात याला महत्व नाही आहे, पण वैधव्य जीवनामध्ये वाईट. वैधव्य शब्दाचा अर्थ नीट घ्या, केवळ तो स्त्रियापुरता मर्यादित असं नाही. आधार जाणं याचं नाव आहे वैधव्य. पुरुष असेल अथवा स्त्री असेल, आधार गेला ना या पृथ्वीवर मजा येत नाही जगण्याची. रावण ज्यावेळेस धराशायी झाला होता, मंदोदरी त्या ठिकाणी आली होती महाराज, रडत होते. काय शब्द आहेत मंदोदरीचे, खूप सुंदर आहेत, सगळ्यांनी लक्षात ठेवावेत असे शब्द आहेत. ते रावणाचं पडलेलं शरीर, त्या शरीराबरोबर संसार केलेला आहे. रणांगणामध्ये पडलेलं रावणाचं धड आहे. आणि मंदोदरी त्या नवऱ्याच्या शरीराकडे पाहून सांगते, जोपर्यंत तुमचा इंद्रियावर ताबा होता तोपर्यंत जग तुमच्या ताब्यात होतं.
मंदोदरीचे शब्द आहेत बरं. जोपर्यंत इंद्रियावर तुमचा विजय मिळवता आला तोपर्यंत तुम्ही जगावर विजय मिळवला. इंद्र तुमच्या पाया पडला, देवता तुमच्या पाया पडल्या, असुर तुमच्या पाया पडला, इंद्रिय तुमच्या ताब्यात होती, जगावर विजय मिळवला, जग तुमच्या ताब्यात आलं. एका स्त्रीसाठी एक इंद्रिय घसरलं, एक वासना बदलली आणि तुम्ही धुळीस मिळालात तुम्ही. हे मंदोदरीचे वाक्य आहेत. इंद्रियावर ताबा असेल जग तुमच्या ताब्यात आहे. आणि एकदा का तोल सुटला महाराज, जीवन मातीमोल होत. रडता रडता सांगते, आणि कोणाकरता केलं तुम्ही हे? मंदोदरीचे शब्द आहेत बरं. कोणाकरता तुम्ही हे मातीमध्ये पडलात तुम्ही? सीतेसाठी? मंदोदरीचे वाक्य, अहो मी तर जाऊ द्या. मंदोदरी शब्दाचा अर्थ नीट आहे का बरं का? मंद उदरी, ज्याचं पोट लहान आहे आणि पोट लहान असण्यात विख्यात असणारी मंदोदरी, मंद उदरी, हे सौंदर्याचं एक लक्षण मानलं जातं, ती मंदोदरी. ती सांगते मी तर जाऊ द्या, सीतेपेक्षा माझ्या दास्या सुंदर होत्या, पण तुमच्या डोक्यात वासना बसली होती, तुम्हाला घर दिसलं नाही, हे दिसलं नाही. आणि मी सुद्धा किती अहंकारी होते, माझा मुलगा इंद्रावर विजय मिळवणारा, माझा नवरा देवावर विजय मिळवणारा, माझा बाप मय दानवराज, माझं माहेर राजाचं, माझा नवरा रावण, माझा मुलगा इंद्रविजयी, एवढी ताकद असून सुद्धा मला आज वैधव्य प्राप्त होतं, माझ्या जीवनात जगण्यात अर्थ नाही काही. याला म्हणतात आधार. किती वैभव होतं महाराज मंदोदरीचं. ज्ञानोबाराय म्हणतात आधार आहे तोपर्यंत जीवन थांबवायचे. माझे गुरु एकदा समाधीला बसले, मला आधार राहणार नाही. किती आदर असेल गुरुविषयी, कसं असेल. आणि मी या जगातली सगळ्यात भाग्यवान समाधी म्हणजे ज्ञानोबारायांची मानतो महाराज. भगवंतांनी ऐकलं आणि सांगितलं काय हरकत नाही, शुद्ध वारी आहेत, आळंदीमध्ये आपण तुम्हाला समाधी देऊ. 15 दिवस उशिरा, 15 दिवसानंतर समाधी देऊ. आणि सगळे संत कार्तिक वारीला जे जमा झालेले होते ते सगळे संत जसेच तसे आळंदीला आले.
आळंदीला योगीची समाधी असते बरं का, मी तुम्हाला सांगितलं शरीर योग्याचं असतं. शरीर म्हणजे काय असतं नीट समजून घ्या. योगशास्त्रामध्ये पृथ्वी तत्व राहत नाही. आपण हात लावला नाही कातडं राहत नाही, जलतत्व राहत नाही आणि अग्नितत्व राहत नाही. वायवीय शरीर असतं त्याला योगी म्हणतात. वायवीय शरीर त्याला योगी म्हणतात. नुसतं आकार आणि मरतं ते पृथ्वीचं शरीर मरतं, वायवीय शरीर मरत नाही. वायूच्या शरीराला काही कारणच नाही मरायचं. हवा म्हणून काही लोक म्हणतात भूत दिसलं कधी याचं रूप घेतो तर त्याचं रूप, ते वायूचा आकार, मानसिक भ्रम म्हणतात त्याला. योग शास्त्र संपन्न झालेला मनुष्य हा फक्त वायू रूपाने शिल्लक असतो. भगवान श्री ज्ञानोबाराय त्रयोदशीच्या दिवशी समाधीमध्ये उतरत असताना एका बाजूला भगवंत आणि एका बाजूला गुरु निवृत्तीनाथ महाराज. काय हे भाग्य, तुका म्हणे भाग्य या नावे, हे साधन आहे, हे जीवन आहे. अखिल कोटी ब्रह्मांड नायक परमात्मा एका बाजूला उभा आहे आणि ज्याच्यामुळं जीवन पूर्ण झालं ते निवृत्तीनाथ महाराज उभे आहेत आणि दोन्ही दोन्ही हाताला धरून आसनावर बसवतात जिथं त्यांना समाधीला बसायचंय. समोर ज्ञानेश्वरी आहे आणि आसन टाकलेलं आहे, धूत वस्त्राची घडी म्हणून वर्णन आलेलं आहे, तिथं ज्ञानोबाराय बसतात. आज माझा अर्थ नीट आहे का बरं का? आणि डोळे झाकायच्या अगोदर भगवंत म्हणतात, माऊली जगासाठी सगळं केलं तुम्ही, पण स्वतः करता काही मागितलं नाही. माझी इच्छा आहे माझा मान ठेवा, याला जीवन म्हणतात. ईश्वराने म्हणावं माऊली काहीतरी मागा आणि माझा मान ठेवा. भगवंताने म्हणावं मान ठेवा, हे जीवन आहे माणसाचं. माऊली म्हणले, देवा म्हणताय तुम्ही म्हणल्यावर मी मान ठेवतो, काही नाही, शुद्धवारी तुमच्याकडे असते, वद्यवारीला तुम्ही माझ्याकडे येत जा. गेल्या 700 वर्षापासून आळंदीची वद्यवारी आहे. भगवंत वद्यवारीला माऊलीकडे असतात. काय हरकत नाही माऊली, तुम्हाला मी मान देतो. आणि निवृत्तीनाथ वैराग्याचे महामेरू होते. डोक्यावर हात ठेवला माऊलीच्या आणि बाहेर आले.
असे महाराज वैराग्यवान निवृत्तीनाथ महाराज, तोपर्यंत त्यांनी बांध फुटला नव्हता. माऊलीला समाधीला बसून जसे ते बाहेर आले असे गडबडा लोळायला लागले निवृत्तीनाथ महाराज. नामदेव महाराज रडत होते. निवृत्तीनाथ महाराज वैराग्याचे महामेरू गडबडा लोळायला लागले. नामदेव महाराज भगवंताला म्हणतात, देवा आम्ही प्रेमळ लोक आहोत, रडणं आमचा धर्म आहे, आम्हाला रडण्याची सवय आहे प्रेमामध्ये. पण निवृत्तीनाथ महाराज वैराग्यवान आहेत, ते कधी रडले नाहीत. आम्हाला सांभाळू नका, निवृत्तीनाथाला सांभाळा. नामा म्हणे आता पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. आणि भगवंत निवृत्तीनाथ महाराजाला धरतायत आणि सांगतात, तुमच्यासारख्यांनी असं बोलावं, काय उत्तर द्यावं निवृत्तीनाथ महाराजांनी? ते तुमच्या आमच्यासाठी आदर्श आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, तुम्हाला काय सांगू देवा, माऊली म्हणजे काय? अनेक दुःखाचे प्रसंग आम्ही भोगले, लोकांनी आम्हाला जाती बाहेर काढलं, मूर्ख म्हटलं, नावं ठेवलं, जेवण दिलं नाहीत, नाना प्रकारचा आम्हाला त्रास दिला. परंतु माऊलीचा स्वभाव असा होता, मान वर करून आमच्याकडे कधी तिने बघितले नाहीत. अवज्ञायेने कधी नाही केली, गुरु शिष्य पण सिद्धी नेले, असा शिष्य या जगात पुन्हा होणार नाही. म्हणून ज्यांनी आपल्याला शिकवलं त्याचा मान ठेवणं कसं शक्य आहे महाराज? आणि आज इथे महाविद्यालयात कशा कशा प्रकारची मुलं असतात ते बघा तुम्ही, काही सांगायची गरज. विद्या फलीभूत होत नाही, अविद्या फलीभूत होते, विद्या फलीभूत होत नाही. अज्ञान फलीभूत होतं, विज्ञान फलीभूत होत नाही. अवज्ञा, आदर नाही एकमेकाविषयी, जीवन नाही एकमेका. तुम्ही जाताना सुगंध ठेवून जा, कळते ना? 50 वर्ष झाले भगवान बाबांना जाऊन, अजूनही त्यांचा सुगंध दरवळतोय. असं जीवन असलं पाहिजे. किती करोड रुपये गेल्या 10 वर्षामध्ये बाबांच्या नावाने गडावर जमा झाले. नावाने बरं का, आमचं काही नाही त्याच्यामध्ये. त्यांच्या नावाने येतात म्हणून आम्ही खर्च करतो. हसू येतं या गोष्टीचं की लोकांना ह्या गोष्टी कळत नाहीत. त्यांच्या नावाने जमा होतो पैसा.
तो सुगंध आहे, ते जीवन आहे, ते दरवळलेले जीवन आहे त्यांच्या, आणि त्यांना त्रास होत नाही आता. आता ते विश्वरूप झालेत, परमात्मा स्वरूप झालेत. हे जीवन आहे. असं जीवन असावं माणसाचं. आणि हे आपल्याला आठवा अध्याय शिकवतो. जर तुम्ही योग्य जीवन जगत असाल, योग्य संगत असेल, संगत कशी असते मी तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये सांगितलं, योग्य जीवन कसं आहे तुम्हाला मी आत्ता सांगितलं. माऊलीसारखं आदरयुक्त जीवन जगावं, मृत्यूचा त्रास होणार नाही महाराज. हे आता आमचे अभंग आहेत ना सकाळी सकाळी काकड्याचे, हे सगळे मृत्यूचे अभंग आहेत. जो वरी चळनगा तो वरी म्हणती माझा, मानती लहान थोर देह सुखाच्या काजा, इंद्रिये मावळली आला बागुल आजा. है ना, बागुल बुवा म्हणून नाताला सून दाखवते, बघ कोण बसले बागुल बुवा, तो आजोबा असतो आपल्या घरातला. बागुल बुवा नका हो. इतकं परिवारामध्ये स्वतःला अर्पण करू नका की तुमचा नाश होईल. असं जीवन जगू नका. असं जीवन जगा, तुम्ही स्वतः सुगंधित व्हाल. नाही तुम्हाला गाव सुगंधित करता आलं, घर सुगंधित करा. घर नाही सुगंधित करता आलं, तुम्ही तुमचा आत्मा सुगंधित करा. तुम्ही उमला, तुम्ही प्रसन्न व्हा. फार पैसा कमवला, फार नाव कमवलं. आता तुम्ही जवळपास 30-40 वयाचे माझ्यासमोर बसलेले आहेत. कधी काळी 30 वर्षापूर्वी ज्या हिरोचं नाव होतं, आता तो कुठं गायब झाला तेही कळत नाही. कोण पदा. मी तर काल एक अशी सिरियल पाहत होतो 2-3 महिन्यापूर्वी इंदिरा गांधीच्या जीवनावर, आणि मला हसू येत होतं की ज्या स्त्रीला आपण पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल सिरियल चालली होती. ह्या अशा होत्या, त्या तशा होत्या, त्या तशा होत्या, समोरासमोर. आणि नवीन पोराला विचारलं त्यांना काहीही माहीत नाही. देशाचा पंतप्रधान, त्यांना पाहिलेली लोक जिवंत आहेत, अस्तित्व समाप्त होत चाललेले आहेत. जिथं या देशाचा पंतप्रधान, राष्ट्रपती किती झाले माहीत नाहीत महाराज. खेडेगावात राहून तुमचं अस्तित्व निर्माण होईल. नका कुणाशी वैर करू, नका कुणाशी भांडण करू. थोड्या दिवस जगायचंय आपल्याला. सुगंध ठेवून जा.
चांगला माणूस म्हटला पाहिजे तुम्हाला, एवढं तरी चांगलं जीवन जगा. आणि हे जीवन जगत असताना जर भगवंताचा तुम्हाला आशीर्वाद मिळाला, मृत्यूतून तुम्ही अलगद सुटाल, अलगद बाजूला व्हाल. आणि मृत्यू कुणाला माफ करत नाही, मृत्यू कुणाला क्षमा करत नाही.